नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बातम्यांची सुरुवात या घडीच्या महत्त्वाच्या बातमीनं. अभिनेत्री कंगना रणावतनं आरोपांचा सिलसिला सुरूच ठेवलाय. आता बॉलिवूड सेलिब्रिटी पाठोपाठ तिनं शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्यावर देखील तिनं आरोप केलेला आहे. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी मला मुंबईत परत न येण्याची धमकी दिली आहे असा खळबळजनक दावा कंगना रणावतनं केलाय. तर एवढ्यावरच ती थांबलेली नाहीये, तर व्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावर मुंबई पाकव्याप्त काश्मीर सारखी का दिसतीये असंही तिनं ट्विट केलंय. तर आम्ही कंगनाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही अशी प्रतिक्रिया यावरती संजय राऊत यांनी दिली आहे. तर बुधवारीही तिनं रणवीर आणि रणबीरवरही ड्रग्जबाबत गंभीर आरोप केले होते. तर कंगनानं आरोप तर केलेत, पण याबाबत ती पोलीस तक्रार करते का हे आता बघावं लागेल. तर कंगनानं नेमकं काय म्हटलंय ते आपण एकदा बघूयात. तिनं काय ट्विट केलंय. तर कंगनाचं हे ट्विट आपण पाहतोय ज्यामध्ये ती म्हणतेय, सेना नेते संजय राऊतांनी मला उघड धमकी दिली आहे, मुंबईत परत येऊ नको असं त्यांनी मला म्हटलंय. आझादीच्या वाद आझादीच्या फलकाच्या वादानंतर आता हे प्रकरण मुंबई शहर पाकव्याप्त काश्मीर सारखं का वाटतंय असं देखील कंगनानं म्हटलंय. तर यावरती संजय राऊतांनी प्रतिक्रिया देत असं म्हटलं आहे की तिच्या बोलण्याकडे आम्ही लक्ष देत नाही असं राऊतांनी यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. गंभीर आरोप जे आहेत अशा पद्धतीनं कंगना राऊत यांनी राऊतांवरती केलेले आहे, कंगना रणावतनं राऊतांवरती केलेले आहेत. त्यामुळे आता नवा वाद या ठिकाणी निर्माण झाल्याचं बघायला मिळते. बॉलिवूड सेलिब्रिटींनंतर आता राजकीय वर्तुळातल्या महत्त्वाच्या नेत्यावरती देखील अशा पद्धतीनं आरोप केलेला आहे. त्यामुळे कंगनाकडून सुरू असलेला आरोपांचा सिलसिला हा थांबण्याचं नाव घेत नाहीये. ड्रग्जच्या मुद्द्यावरून तिनं अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींना टार्गेट करत अनेकांबद्दल तिनं दावा केला होता आणि त्यानंतर आता तिने संजय राऊतांवरती आरोप केलेला आहे की मुंबईमध्ये परतू नको असं संजय राऊत मला म्हणाले आहेत असं तिनं म्हटलेलं आहे. आणि याच प्रकरणी विवेक राऊत विवेक कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, बॉलिवूड सेलिब्रिटींनंतर आता संजय राऊतांचा नंबर.
कंगना राणावत या खूप दिवसापासून वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळ्या लोकांवर ट्विट करतात आणि त्याच्यामुळे सातत्यानं काहीतरी वादंग होत आहेत. आतापर्यंत त्यांनी बॉलिवूडमध्ये कंकुशाही कशी आहे, करण जोहर असतील किंवा बॉलिवूडचे इतर सगळे सितारे असतील त्यांच्यावर अनेक आरोप केलेले होते. आता मात्र त्यांनी थेट शिवसेनेचे खासदार संजय राऊतांवरच आरोप केलेला आहे की त्यांनी मला मुंबईत परत येऊ नको अशा प्रकारची धमकी दिलेली आहे. याच्यावर संजय राऊत यांना जेव्हा प्रतिक्रिया विचारली तेव्हा संजय राऊत असं म्हणाले की कोण काय बोलतंय याला महत्त्व देण्याची गरज नाहीये, असं अनेक लोक काही काही बोलत असतात. आणि त्यांनी एका प्रकारे कंगना राणावतला उत्तर देखील दिलं आहे, आव्हान देखील दिलं आहे की जर तुमच्याकडे काही पुरावे असतील तर ते देण्यात यावे आणि कुठले फक्त त्यांनी आरोप करू नये, ट्विटरवर बोलल्यापेक्षा त्यांनी पुरावे दिले पाहिजे असं प्रत्याआव्हान देखील संजय राऊत यांनी दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्या ज्या काय म्हणतात त्या ट्विटरच्या माध्यमातून म्हणतात, त्याला वस्तुस्थितीचा आधार नाही आहे आणि म्हणून पुरावे देऊन बोला, ट्विटरवर बोलण्यापेक्षा, असा सल्ला एक प्रकारे संजय राऊतांनी कंगनाला दिलाय असं म्हणावं लागेल.
बरं. हम्म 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 अगदी विवेक, त्यामुळे आता संजय राऊतांनी ही जी प्रतिक्रिया दिलेली आहे त्या प्रतिक्रियेनंतर परत कंगनाची काही प्रतिक्रिया येते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद विवेक या माहितीसाठी. यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. सुशांत सिंगची दिवंगत टॅलेंट मॅनेजर दिशा सालियन हिच्या मृत्यूची देखील आता cbi कडून चौकशी होणार आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आता सुशांत सिंग आत्महत्या प्रकरणानंतर या ठिकाणी दिशा सालियनच्या मृत्यूची देखील cbi कडून चौकशी होणार आहे. आठ जूनला दिशाचा मृत्यू झाला होता. पहाटे तिच्या मालाडच्या निवासस्थानी तिनं आत्महत्या केली होती, पण पोलीस तपासात ती आत्महत्या होती की अपघाती मृत्यू होता ते अजून स्पष्ट झालेलं नाहीये. पण सर्वात महत्त्वाची बाब अशी की दिशाच्या मृत्यूनंतर या ठिकाणी सुशांतने देखील आत्महत्या केलेली आहे. काही दिवसातच सुशांतने देखील आत्महत्या केली, त्यामुळे या दोघांच्या आत्महत्येपाठीमागचं कनेक्शन नेमकं काय आहे हे शोधण्याचा देखील cbi कडून तपास जो आहे तो सुरू आहे. तर दिशा सालियनबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात आपण. दिशा सालियनची ओळख या ठिकाणी आपण बघूयात. सालियन कुटुंब मूळचं कर्नाटकातल्या उडपीचं. सव्वीस मे एकोणीसशे ब्याण्णवला दिशाचा जन्म झाला. दादर पारसी हायस्कूलमधून तिनं शालेय शिक्षण घेतलं. त्यानंतर मुंबईच्या नॅशनल कॉलेजमधून तिनं बी एम एमची पदवी घेतली. फ्रीलान्स रिपोर्टर म्हणून तिनं कारकिर्दीला सुरुवात केली आणि त्यानंतर मोठ्या इंग्रजी वृत्तपत्रात संशोधक म्हणूनही तिनं काम केलं. दोन हजार चौदा साली सेलिब्रिटी मॅनेजर म्हणून काम करण्यास तिनं सुरुवात केली. मीडिया व्हॅन्टेज, इमेज स्मिथ, क्वानसारख्या बड्या एजन्सींमध्ये तिनं काम केलंय. नंतर कॉर्नरस्टोन टॅलेंट मॅनेजमेंट कंपनीतही तिने नोकरी केली. सुशांत सिंगचं अकाउंट या कॉर्नरस्टोन कंपनीकडे होतं, त्यामुळे कामानिमित्त सुशांतसोबत संपर्कात दिशाचा संपर्क येऊ लागला आणि रोहन राय या अभिनेत्याशी तिचं लग्नही ठरलं होतं. लॉकडाऊनमध्ये काम कमी झाल्यानं ती अस्वस्थ होती अशी देखील माहिती कळतीये आणि आठ जूनच्या रात्री वयाच्या अवघ्या अठ्ठावीसाव्या वर्षी तिचा मृत्यू झालाय आणि याच तिच्या मृत्यूबद्दल आता cbi कडून तपास सुरू होणार आहे. ही आत्महत्या आहे की अपघाती मृत्यू आहे या संदर्भातला आता cbi तपास करणार आहे. अजित मांढरे आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अजित, सुशांत पाठोपाठ आता दिशाची देखील चौकशी cbi कडून.
नक्कीच स्वाती, आपल्या माहितीमध्ये थोडी एक माहिती अपडेट करतो की जेव्हा सीबीआयने सुशांत सिंह राजपूत प्रकरणाच्या आत्महत्या सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरणाचा तपास सुरू केला होता, त्याचवेळी त्यांनी दिशा सालियन आत्महत्या प्रकरणाचा जो कागदोपत्री तपास आहे तो सुरू केला होता.
हम्म.
मात्र सुशांत सिंह राजपूत प्रकरणाचा आवाका आणि व्याप्ती पाहता त्या दिशा सालियनच्या तपासामध्ये थोडी दिरंगाई झाली किंवा थोडा उशीर त्यांनी केला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण सुशांत सिंह राजपूत प्रकरणामध्ये संपूर्ण तपास केला असताना दिशा सालियनच्या टप्प्यावरती जेव्हा तपास येऊन पोहोचलेला होता सुशांत सिंह राजपूतचा, त्याचवेळी सीबीआयने ठरवलं की आपला जो तपास आपण सुरुवातीला सुरू केला होता तो तपास आपण पुढे सरकवावा आणि त्या दृष्टीने दोन दिवसापूर्वी सीबीआयने तपास जो आहे तो पुढे सरकवलेला आहे.
हम्म हम्म.
याकरता दोन टीम ज्या आहेत त्या सीबीआयने तयार केलेल्या आहेत आणि त्या अनुषंगे दिशा सालियनच्या संपूर्ण आत्महत्या प्रकरणाची चौकशी किंवा तपास जो आहे हा ह्याने सीबीआयने सुरू केलेला आहे.
हम्म.
त्या अनुषंगे जवळपास चार लोकांना समन्स देखील सीबीआयने धाडलेले आहेत. लवकरच त्यांना चौकशी करता डी आर डी ओ जे सी सीबीआयचं त्या ठिकाणी गेस्ट हाऊस आहे तिकडे त्यांना चौकशी करता हजर राहावं लागेल.
हम्म.
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये असं म्हटलं जातं की सुशांत आणि दिशा हे दोघं दोघं एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. लॉकडाऊनच्या काळात देखील सुशांतला अनेक त्या ठिकाणी पिक्चर्स किंवा ॲड्स आहेत किंवा सोशल मीडियावर पोस्ट करण्याचे पैसे आहेत ते मिळत होते आणि त्या सर्वांचं मॅनेजमेंट जे आहे ते दिशा सालियन करत होती. कारण का सु सुशांतची जी मॅनेजर होती श्रुती मोदी, तिच्या पायाला लागलं होतं आणि त्याच्यामुळे ती कामावरती नव्हती, ती फिजिकली कुठे उपस्थित राहू शकत नव्हती किंवा कुठे जाऊ शकत नव्हती. याकरता सुशांत सिंह राजपूतची मॅनेजर म्हणून दिशा सालियनला त्या ठिकाणी काम देण्यात आलं होतं.
हम्म हम्म.
तिने तसं काम देखील सुरू केलं होतं. जसं आपल्याला माहिती आहे की तपासामध्ये एक गोष्ट समोर आलेली आहे की पबजी हा जो नुकताच काल याच्यावरती बंदी आणण्यात आलेली आहे सरकारकडून, त्या गेमचं प्रमोशन इंस्टाग्रामवर करावं अशा पद्धतीचं एक प्रमोशनसाठी काही काही लाख रुपये मिळणार होते, त्याची त्याची जाहिरात आपल्याला सोशल मीडियावर करावी लागेल, हे देखील दिशाने सुशांतशी बोलली होती.
हम्म हम्म. हम्म.
याचबरोबरीने अशा अनेक गोष्टी आहेत ज्या रात्री दिशा सालियनची आत्महत्या तिच्या.
अगदी अजित, आणि याच संदर्भात आपल्यासोबत ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे सर देखील आहे. त्यांच्याकडून देखील याची एक वेगळी बाजू या प्रकरणाची समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सरोदे सर, स्वागत आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. सर, दिशाच्या मृत्यू प्रकरणी एफ आय आर दाखल झालेली नाहीये, त्यामुळे मग cbi याचा स्वतंत्र तपास करू शकते का, की cbi सुप्रीम कोर्टाच्या